ट्रान्सपोर्टेशनमध्ये एक अजून नवीन प्लॅन आपण जो तयार केलेला आहे हा मुंबई वॉटर ट्रान्सपोर्टचा प्लॅन तयार केला आहे. मागच्या काळामध्ये मुंबईमध्ये आपण रोरो सुरू केली, आज ती अतिशय यशस्वी झालेली आहे. काही ठिकाणी आपण पॅसेंजर बोट्स तयार सुरू केले आहेत. आत्ता एकूण मुंबई आणि एम एम आरचं जे क्षेत्र आहे या एम एम आरच्या क्षेत्रामध्ये जवळपास पंच्याऐंशी नॉटिकल माईल इतकी वॉटर ट्रान्सपोर्टची व्यवस्था उभी आहे. आता आपण जो या ठिकाणी प्लॅन केला आहे त्याच्यामध्ये मुंबईसह एम एम आर क्षेत्रामध्ये दोनशे नॉटिकल माईल एवढं वॉटर ट्रान्सपोर्टचं नेटवर्क आपण उभं करतो. एकवीस ठिकाणी आपण जेटीज तयार करतो, वॉटर टॅक्सीज आपण त्या ठिकाणी आणतो. या वॉटर टॅक्सीज ज्या आहेत याही सस्टेनेबल असल्या पाहिजेत, त्या अल्टरनेट फ्युएलवर, इलेक्ट्रिक किंवा अल्टरनेट फ्युएलवर असल्या पाहिजेत किंवा मग हायब्रिड असल्या पाहिजेत. या दृष्टीने आपण करार केलेले आहेत. आणि पुढच्या काळामध्ये हे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम पूर्ण झाल्यानंतर आपण वॉटर टॅक्सी सुरू करू. म्हणजे नवी मुंबईचं एअरपोर्टपासनं तर गेटवे ऑफ इंडियापर्यंत आपल्याला वॉटर टॅक्सीने येता येईल अशा प्रकारचं प्लॅनिंग देखील या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना मागच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की ह्या सगळ्या ट्रान्सपोर्ट सिस्टीमचं आम्ही इंटिग्रेशन करू. तसं आपण आता वन मुंबई ॲप तयार केला आहे. आता एका तिकिटावर आपल्याला metro, mono, suburban railway, bus याच्यात फिरता येतं. आता हे इंटिग्रेशन पूर्ण एम एम आर रिजनला आपण लागू करणार आहोत आणि हे जे वॉटर ट्रान्सपोर्ट आहे तेही याचा भाग आहे. त्यामुळे वॉटर टॅक्सीमध्येही त्याच तिकिटावर आपल्याला बसता येईल अशा पद्धतीनं आपण त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि म्हणून मुंबईकरांचं जीवन हे ट्रान्सपोर्टेशनशी खूप निगडीत आहे, त्यांचा खूप वेळ हा ट्रान्सपोर्टेशनमध्ये जातो, त्यातनं आपण एक प्रकारे त्यांना मुक्ती देतो. आपल्याला माहिती आहे त्यासोबत रोडचं जे एक्सपान्शन आपण करतो, मागच्या काळामध्ये आपण आता बांद्रा वर्सोव्याचं काम पूर्ण करत आणलं आहे. वर्सोव्यापासनं दहिसर, दहिसरपासनं विरार अशा प्रकारची लिंक आपण करतोय. ठाण्यापासनं बोरिवलीपर्यंत, मुलुंडपासनं गोरेगावपर्यंत बोगद्यांची कामं आपण सुरू केलेली आहेत. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आपण जे ऑरेंज गेट आहे त्या ठिकाणी आपण एक बोगदा करतोय. या बोगद्यामुळे ईस्टर्न फ्रीवेवरनं आपण जेव्हा खाली उतरतो तेव्हा जो ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकमधनं आपल्याला सूट मिळणार आहे. आपला ईस्टर्न फ्रीवे जो छेडानगरला संपलेला आहे तो आता ठाण्यापर्यंत आणि पुढे ठाण्या ठाण्या ठाण्यापासून फाउंटनपर्यंत आपण त्या ठिकाणी नेणार आहोत, ज्यामुळे ईस्टर्न एक्सप्रेसवे हा पूर्णपणे त्या ठिकाणी डिकंजेस्ट होताना आपल्याला दिसणार आहे. यासोबत आपण आता कुर्ल्यापासनं घाटकोपरपर्यंत एक साडेचार किलोमीटरचा ब्रिज करतो आहोत, ज्याच्यामुळे घाटकोपरची कनेक्टिव्हिटी जी आहे ती थेट आपल्या बी के सीपर्यंत या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे या सगळ्या ट्रान्सपोर्टेशनचे जे काही वेगवेगळे विषय आपण हातात घेतले आहेत यामुळे western expressway, eastern expressway, east west connectivity हे सगळं डिकंजेस्ट आपण करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की शिवडी ते वरळी पूल या वर्षीच आपण पूर्ण करणार आहोत. त्यामुळे कुठल्याही भागातल्या व्यक्तीला कुठल्याही भागात जायचं असेल, नवी मुंबई एअरपोर्टला जायचं असेल तरी देखील एक सीमलेस अशा प्रकारची व्यवस्था रस्त्यांच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि अर्थातच शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जे आम्ही कॉन्क्रीट रोड करण्याचा निर्णय घेतला त्याचा एक टप्पा संपत आला आहे, दुसरा टप्पा चालू आहे. हे रस्ते असे बनतायत की हे रस्ते बनल्यानंतर पुढचे तीस चाळीस वर्ष त्या रस्त्यावर कधीच खड्डा पडणार नाही. खड्डेमुक्त मुंबईकडे जाण्याचं काम हे आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे.